आमदार माजी मंत्री आदरणीय राणा जगजीश्याम पाटील साहेबां विनंती करतो की त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये सर्व उपस्थित पत्रकारांशी संवाद साधावा आपल्या सर्वांना कल्पना आहे की सोलापूर तुळजापूर धाराशिव या रेल्वेचं काम जे आहे ते आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचं असलेलं काम आता हाती घेण्यात आलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने जे भूसंपादन होतंय त्या बाबतीमध्ये काही राजकीय आमचे जे विरोधक आहेत ते गावोगावी जाऊन लोकांमध्ये काही संभ्रम निर्माण करत आहेत सुरुवातीपासूनच करत होते तर त्या बाबतीत मला थोडी स्पष्टता आपल्या माध्यमातून या विषयामध्ये आणायची होती जसं आपण पीक विम्याच्या बाबतीमध्ये अगदी सुप्रीम कोर्टपर्यंत गेलो त्याच पद्धतीने या रेल्वेच्या भूसंपादनाच्या बाबतीत शेतकऱ्यांना न्याय हक्काची रक्कम मिळेल यासाठी पूर्ण ताकदीने नियोजनबद्ध आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून काम करणार आहोत जे अर्धवटराव फिरतात तिकडे तिकडे ते प्रत्येक बाबतीमध्ये अर्धवट काम करतात संभ्रम निर्माण करतात कधी ते सुप्रीम कोर्टापर्यंत गेले नाही कधी सुप्रीम कोर्टामध्ये कुठल्या हिअरिंगला थांबले नाही त्यांनी वकील लावले तर कोण लावले मला त्या विषयात जास्त जायचं नाही परंतु हे अर्धवटराव जे आहेत ते शेतकऱ्यांचं हित कुठेच बघत नाहीत चमकोगिरी करण्याचा प्रयत्न करतात आणि प्रत्येक विषय जो आहे तो एक ता कि बद्द कि ले आए ले तर अर्धवट सोडतात किंवा जे व्यवस्थित चाललं आहे नियोजनबद्ध चाललं आहे त्याच्यामध्ये खोडे घालतात भूसंपादन ही प्रक्रिया अशी असते की ज्याच्यामध्ये झालेले व्यवहार जे आहेत ते बघितले जातात दुर्दैवाने आपल्याकडे परिस्थिती तसं तर सगळीकडेच परिस्थिती ही आहे की जे व्यवहार होतात कागदोपत्री रक्कम जरा कमी येतात आणि त्याच्या अनुषंगाने जेव्हा बेस रेट ठरवला जातो तेव्हा रेट जो आहे तो कमी येतो मी सुरुवातीपासून शेतकरी बांधवांना सांगत होतो की आपल्याला भूसंपादनाची प्रक्रिया समजून घ्यायला हवी बेस रेट ठरतो बेस रेट आहे तो व्यवहारांवर ठरतो आपल्याकडे व्यवहार अधिकांश कमी दराने झाल्यामुळे तो रेट जरा कमी असतो परंतु त्याच्यानंतरची जी प्रक्रिया असते ती महत्त्वाची असते जर तुम्ही वाटाघाटीने या बाबतीत निर्णय घेतला तर मग तुम्हाला एक पट जास्त पैसे मिळतात हे बरोबर आहे परंतु जर बेस रेटच कमी असला तर एक पट जास्त मिळून देखील न्याय मिळत नाही यातली दुसरी बाब अशी असते की जर तुम्ही वाटाघाटीने रेट मान्य केले तर तुम्हाला न्यायालयात जाता येत नाही त्यामुळे बेस रेट वाढवून घेण्याचा जो पर्याय असतो तो, तो राहतच नाही त्या अनुषंगाने मग आपण निर्णय शेतकऱ्यांवरती सोडला होता की तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचं आहे शेतकऱ्यांनी काही वेगळा स्टँड न घेतल्यामुळे जी प्रक्रिया झाली आहे त्या प्रक्रियेमध्ये आता आपल्याला न्यायालयात जाण्याचा निर्णय जो आहे तो निश्चितपणे घेता येतो आणि माझी अपेक्षा ही आहे की सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आपण एकत्रितपणेच जायचं एकट्या दुकट्या शेतकऱ्यांनी गेल्यानंतर त्याचा प्रभाव थोडा कमी राहतो त्यामुळे एकत्रितरित्या जो काही आपल्यावरती अन्याय झाला आहे हे आपल्याला जाणवतं त्या गोष्टींचं एकत्रितकरण एकत्रीकरण करून आपण आता आर्बिट्रेटर जे नेमले जाते ह्याच्यात जा प पद्धत अशी असते की रेल्वे आर्बिट्रेटर नेमते आणि मग पुढच्या टप्प्यामध्ये गरज पडली तर हायकोर्ट एक उदाहरण आपल्या सर्वांच्या समोर मला द्यायचं आहे आपल्याकडे मुधोळ मॅडम होत्या कलेक्टर होत्या त्या कालावधीमध्ये एका डेप्युटी कलेक्टरना ॲक्वायरिंग अथॉरिटी म्हणून नेमलं होतं भूसंपादन अधिकारी म्हणून त्यांनी दर काही ठरवले एका विशिष्ट केसमध्ये उदाहरण आपण आर्ग्युमेंट सेक म्हणून त्र्याहत्तर रुपये ठरवले आणि नंतर लवाद म्हणून आर्बिट्रेटर म्हणून कलेक्टरनं अपॉइंट केलं होतं कलेक्टरने के कलेक्टर सगळा विषय समजून घेतला आणि त्यांनी दर देत असताना तीनशे रुपयेपेक्षा जास्त पर स्क्वेअर मीटर रेट दिला म्हणजे ॲक्वायरिंग जी अथॉरिटी होती डेप्युटी कलेक्टर त्यांनी त्र्याहत्तर रुपये आणि कलेक्टरांनी जे त्याच्यावरची कॉम्पिटंट अथॉरिटी होती आर्बिट्रेटर होती त्यांनी तीनशेपेक्षा जास्त रेट दिला तर आपल्या माध्यमातून मला शेतकरी बांधवांना आश्वस्त करायचं आहे की आपण जे काही आत्तापर्यंत केलं आहे हे अनुषंगिक टप्पे होते आता आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी प्रत्येक गावामध्ये जे काही चुकीचं आहे वाटतं त्याबाबतीत आपण माहिती उपलब्ध करावी सगळ्यांना एकत्रित आपण रिप्रेझेंटेशन वकिलांच्या माध्यमातून देऊ आणि आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी भारतीय जनता पार्टी जी आहे ते नेहमीच आपल्याला मदत करत असते त्याच पद्धतीने पुढच्या काळात देखील या भूसंपादनाच्या प्रक्रियेमुळे मध्ये आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी भारतीय जनता पार्टी नियोजनबद्ध काम करेल हे मला पोचवायचं होतं आपले काही प्रश्न असतील तर जरूर विचारा आपण हे मी याबाबतीमध्ये संबंधित अधिकाऱ्यांशी इथे आणि मंत्रालयात दोन्हीकडे बोललो त्यांनी काय सांगितलं की विंडो असते म्हणजे आता उजवीकडनं डावीकडे जात असताना एकदम उजवीकडचे जे रेट आहेत म्हणजे सगळ्यात जास्त रेट आणि डावीकडचे म्हणजे सगळ्यात कमी रेट हे रेट जे आहेत ते गृहीत धरले जात नाहीत मधले रेट धरून अंदाज म्हणजे ते ॲव्हरेज काढतात आता ह्याच्याच विरोधात आपल्याला जायचं आहे आपल्याला काय म्हणायचं आहे की जो वरचा रेट होता तो कन्सिडर व्हायला हवा आणि अशा मॅटरमध्ये वरचा रेट जो आहे तो कन्सिडर झालेला आहे बरे बरेच असे विषय आहेत बरेच असे संदर्भ आहेत ज्याच्यामध्ये वरचा रेट कन्सिडर झाला आहे आणि त्याची जी काही न्यायालयीन आखणी आहे म्हणजे जी स्ट्रॅटेजी असते कशा पद्धतीने आपण मांडणी करायची त्याची आमची चर्चा झाली आहे सिनियर वकील यांच्याबरोबर माझी चर्चा झाली आहे काही वकील आहेत ते आपल्याकडचे आहेत काही लातूरकडचे आहेत जे या पर्टिक्युलर विषयामधले एक्सपर्ट आहे त्यांच्यावर चर्चा झाली आहे तो नारागा नारागा तो तेखे तेखे। साधी गोष्ट आहे की प्रक्रिया असते प्रक्रियेमध्ये मी सांगितल्याप्रमाणे दर ठरवण्यासाठी काही नियमावली आहे त्या नियमावलीप्रमाणे रेट ठरतात आणि ते रेट अंतिम नसतात ही एक इंटरमिडिएट पाथ आहे मग ते ज्या त्यात जे काही चुकलं आहे यासाठी आपण आर्बिट्रेशनमध्ये जावं लागतं कारण अधिकारी समजा तुम्ही डेप्युटी कलेक्टर आहात तुम्हाला तुमचे अधिकार ठरवून दिलेत हे टाऊन प्लॅनर आहे टाउन प्लॅनरने काय करायचं ठरवून दिलेलं असतं त्यामुळे तुम्ही तुमच्या अधिकारामध्ये तुमच्या आकलनाप्रमाणे तुम्ही निर्णय घेत असता पण तुम्ही, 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 तुम्ही चुकीचं जर केलं उद्या कलेक्टरने चुकीचं केलं तर ऑब्वियसली आम्ही कोणी गप्प बसणार नाही आहे आत्ताच्या अधिकाऱ्याने काही के चुकीचं से केलं असेल अधिकाऱ्यावरती आम्ही कारवाई करायला लावू हा पहिला मुद्दा पण मोर इम्पॉर्टंटली आर्बिट्रेशनमध्ये आपण जे म्हणजे काही इतिहासामध्ये जे काही निकाल झाले आहेत या अनुषंगातनं ते समोर मांडून आमची बाजू कशी तुम्ही म्हणजे आमच्यावरती अन्याय केला आमची बाजू कशी बरोबर आहे हे आपले वकील मानतील हो। ना हो साधी गोष्ट आहे की अन्याय म्हणजे इंटरप्रिटेशन असतं ज्या अधिकाराला जे अधिकार दिलेत त्यांनी त्या अधिकाराचा वापर करत असताना त्यांनी जे काय जे काय ठरवलंय त्यांनी त्यांच्या त्यांच्या चौकटीत ठरवलेलं असतं परंतु न्याय जो आहे तो व्यापक असतो म्हणजे उद्या आपण उदाहरण घेऊ आपल्या अध्यक्षांचं विधानसभेचे अध्यक्ष त्यांनी क्वॉझी ज्युडिशियल अथॉरिटी म्हणून काहीतरी निर्णय घेतला आहे पण तो निर्णय अंतिम आहे का नाही आता सगळेजण हायकोर्टात किंवा सुप्रीम कोर्टात गेले शेवटी सुप्रीम कोर्ट जो निर्णय देईल तो योग्य निर्णय होणार किंवा अंतिम निर्णय होणार हे प्रक्रियेचे भाग आहेत मी सुरुवातीपासून सांगत होतो सगळ्यांनाच सांगत होतो की आपल्याकडे व्यवहार हे कमी दराने होतात त्याच्या त्याच्या मला तपशिला जायचं नाही आहे परंतु बाजारभाव आणि कागदावरती आलेले व्यवहाराचे दर ह्याच्यामध्ये तफावत आहे त्यामुळे आपल्याला भांडावं लागतं जर व्यवहार आपले योग्य पद्धतीचे असते योग्य प्रमाणात असते तर मग ही वेळच आली नसते पण आपण पर न्याय मिळवून देणार त्याबद्दल दे अडचण आहे असं कोणी आरोप केला मी म्हटलं ना हे अर्धवट रावांच्या आरोपांवरती मी बोलण्या लायकीचे ते लोक नाही आहेत आरोप केला कशाच्या आधारे केला मी मी काही बोलेन ना त्याला काय अर्थ आहे आणि कसलं उद्घाटन तुम्हाला लोकांना हे माहिती असायला हवं की मोदी साहेबांनी या विषयाच्या बाबतीतलं जे औपचारिक कार्यक्रम घ्यायचा आहे कधी घेतला होता कल्पना घ्या ना कल्पना घ्या त्यामुळे जे बोल म्हणजे जो बोलतोय त्याला बोलण्याच नाही एवढं म्हणतो फक्त एक मिनिट यांचं संपू द्या मग ह्या नाही त्याच्या बाबतीमध्ये टेंडरिंगची प्रक्रिया जी आहे स्क्रुटिनी वगैरे ती एकीकडे आहे भूसंपादनाची प्रक्रिया दुसरीकडे चालली आहे ए, काम होती। ते योग्य पद्धतीने जेव्हा दोन्ही कामं होतील तेव्हा प्रत्यक्षात फिजिकल काम सुरू होईल त्या बाबतीमध्ये असं काही अमुक डेट तमूक डेट असं काहीच नाही मला तेवढी नाही कल्पना पण माहिती घेऊन सांगतो ना तुम्हाला असं असू ये ना दोन हजार चौदा नाही नाही असं नव्हते म्हटले ते तुम तुम्हाला ती क्लिप पाठवतो तुम्ही ऐकून घ्या ते समजा वीस मिनिट बोलले असतील त्यातले दहा मिनिट ते सांगत होते की रेल्वेच्या नकाशावरती आल्यानंतर विकास किती गतिमान होईल या भागाचा कायापालट कसा होईल हे सांगत होते आणि तुम्हाला इथे रेल्वे पाहिजे का नाही हे त्यांनी लोकांना विचारलं होतं आणि मग सगळ्यांनी हो पाहिजे म्हटले होते हो स्वाभाविकच आहे ना दोन हजार चौदापासून ही प्रक्रिया सुरू झाली आहे आता दहा वर्ष झाले आहेत पण कसं आहे मोठा विषय हे एकदम छोटंसं काहीतरी असतं तर वेगळं होतं हा खूप मोठा विषय आहे आणि तुम्हाला आठवत असेल की आता हे अर्धवटराव यांचं सरकार होतं अडीच वर्ष त्यांनी रुपया दिला नाही ना सगळं काम थांबलं होतं राज्य सरकारने रुपया द्यावा म्हणून ह्या लोकांनी बैठक घेतली नाही या लोकांनी कुठे मागणी केली नाही त्यामुळे रुपये मिळाला नाही आपल्याला मी तर तत्कालीन जे पर्या परिवहन मंत्री होते अनिल परबजी विरुद्ध मी हक्कभंग दाखल केला की तुम्ही पैसे द्यायचं ठरलं होतं आणि एक रुपये दिला नाही त्यामुळे अडीच वर्ष यांच्यामुळे गेले हे वास्तव आहे आपण प्रक्रिया जी आहे ती लवकर होण्यासाठी प्रयत्न करतो आहे पण शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना कुठे बाधा होईल हे आपल्याला चालतच नाही कालसुद्धा आता आम्ही इतका फॉलोअप करतो आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये फटकन मिळावे फॉलोअप होता काल रात्री ते ट्रान्सफर झाले आता पैसे खात्यावर पडायला लागले म्हणजे आमचं आम्ही सगळेच जण जे आहे अतिशय बारकाईने या विषयाच्या बाबतीत सतर्क आहोत कारण शेतकऱ्यांचा विषय आमच्यासाठी खूपच संवेदनशील आहे हो कसं आहे मी आधीच सांगितलं की हे लोक काही बोलण्यालायकीचे पण नाही आहेत त्यांनी केलेलं काम जे आहे इतकं सुमार आहे इतकं सुमार आहे तुम्ही बघा ना आता एम आय डी सीचा विषय अडीच हजार एकरची एम आय डी सी कौडगावला टेक्निकल टेक्स्टाईल पार्क कधी डिक्लेअर झालं दोन हजार एकोणीसला दोन हजार एकोणीसला काय केलं या दोन्ही तिनी जे कोण आहेत नग त्यांनी काय केलं एक तरी बैठक लावली का अडीच वर्षात उद्योग मंत्री शिवसेनेचे होते अनिल देसाई काय सुभाष देसाई साहेब होते एक तरी बैठक लावली का एक तरी मागणी केली का दहा हजार रोजगार निर्मिती होऊ शकेल असा तो प्रकल्प ह्या ना साधी बैठक लावता नाही आली काय बोलायचं रेल्वेचं तुम्हाला सांगितलं असे किती उदाहरण देऊ तुम्हाला पीक विम्याचं सांगितलं उगं शायनिंग मग करायचं उगं आपल्या लोकांमध्ये प्रसिद्धी मिळवायची एवढं जमतं परंतु बारकावी आता समोर बसवा ना चार प्रश्न विचारले मग कळेल तुम्हाला कशाची हा हा ए एक मिनिट मी तुम्हाला एक्सप्लेन करतो आपण स्ट्रॅटेजिकली काय विचार केलाय स्ट्रॅटेजिकली हा विचार केलाय की शेतकऱ्यांनी एकटं दुकटं नाही फिरायचं एक शेतकरी मग त्यांचा एक वकील आणि मग वर्षान, वर्षान, वर्षा ते वर्षानुवर्ष चाललंय असं नाही आपण सगळे शेतकरी एकत्रित करणार इश्यूज जे आहेत ते ज्या त्या गावचे एकत्रित करणार वकील जे आहेत ते फिक्स्ड असणार आणि आपण पाठपुरावा जो तर खूप स्ट्रॉंग करणार त्यामुळे कधीतरी तारखा पडल्या काही झालं असं नाही होणार इथे एक एकीचा जो बळ आहे शेतकऱ्यांच्या एकीचं बळ आणि योग्य वकील देऊन योग्य स्ट्रॅटेजी ठेवून आम्ही स्वतः त्याचा पाठपुरावा करणार नाही तुम्हाला सगळ्यांना अजूनही कदाचित समजलं नाहीये की थेट वाटाघाटी आणि कंपल्सरी ऍक्विशन याच्यामध्ये बेस रेट एकच असतो मूळ अडचण काय आहे की जो बेस रेट आहे ए मी ऐकून घ्या बेस रेट जो आहे तो आपल्याकडे मूळतः कमी येतोय आणि जर तुम्ही म्हटलं तसं वाटाघाटी करून केलं तर कोर्टात जाताच येत जाता को नाही एक समजून घ्या तुम्ही बेस रेट जो आहे त्यांनी एक काहीतरी बेस रेट ठरवला जर वाटाघाटी केल्या तर काय होतं बेस रेटच्या पाचपट होतं पण तुम्हाला कोर्टात जाता येत नाही बेस रेट वाढवता येत नाही आणि जर कंपल्सरी ॲक्विजिशन केलं तर चौपट मिळतं पण तुम्हाला बेस रेट बदलता येतो आपल्या जिल्ह्यातल्या पूर्ण या प्रक्रियेमध्ये बेस रेट वाढवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे त्यामुळे कोर्टात जाणं ते फाईट करणं हे खूप गरजेचं आहे आधीपासून मी शेतकऱ्यांना तेच सांगत होतो की तुम्हाला काही लोक चुकीचं सा सांगतायत की तुम्हाला एक पट जास्त मिळेल पण कशाच्या एक पट जास्त ज्याच्या ज्या बेस रेट आहे तोच जर कमी असला तर चौपट का काय आणि पाचपट काय त्याचा फायदा नाही होणार तो बेस रेट आपल्याला दुप्पट तिप्पट पाचपट करायचा आहे जेणेकरून तुम्हाला मिळणारी जी रक्कम आहे त्याच्यामध्ये आपल्याला न्याय मिळेल एवढी मोठी ती रक्कम राहील नाही सगळीकडेच अडचण आहे प्रत्येक गावामध्ये आता मला जी अपेक्षा आहे त्याच्यापेक्षा कमीच आहे ना आता उपळ्याचं सगळ्यात जास्त चांगलं आहे म्हणत होते उपाळ का शिंगोली पण तिथले शेतकरी येऊन मला भेटले म्हटले की नाही नाही खूप कमी आहे त्यामुळे कोणा कोणाचंही या बाबतीमध्ये शंभर टक्के समाधान होणार नाही आपल्याला ज्या काही चुका झाल्यात प्रक्रियेमध्ये आपल्याला वाटतं त्या मांडून आपल्याला बेस रेट वाढून घ्यायचा आहे ते एकच आहे काय नाही नाही तो आज नको विषय त्याचं मी तुम्हाला परत घेतो ना वेगळी प्रेस हां सांगा त्यांना बोलवा ना तुम्ही त्यांना समोर बोलवा बसून आपण चर्चा करू ना बिलकुल बोलवा त्यांना त्यांनी त्यांच्या अडीच वर्षामध्ये काय काय केलं अडीच वर्षात ते त्यांनी सांगावं आणि मग माझी लिस्ट जेणे कोणी तो कार्यक्रम घेतला ना ते लिस्ट घेऊन येतील मग एक एक झालं नाही झालं करता येईल ना आपल्याला अब नाही भाजप प्रचंड घाबरलेलं आहे हे तुम्हाला दिसतंयच ना सगळ्यांना थरथर कापतोय मी सगळेजण सगळ्यांना दिसतंय ना ते काय म्हटलं असं काही सांगता येत नाही म्हणजे हे नाही महाविकास आघाडीने त्यांचे उमेदवार डिक्लेअर केलेत का धाराशिवचा उमेदवार डिक्लेअर केलाय का ते टेन्टेटिव्ह आहे ना टेन्टेटिव्ह काय सांगता येतं माझी तर माहिती खूप वेगळी आहे इथे बऱ्याच आश्चर्य आश्चर्य चकित व्हाल तुम्ही अशा गोष्टी घडणार आहेत कसे तुम्ही सांगायचं हा मग ते सस्पेन्स कुठे राहतो त्याच्यातले खरी गंमत जी आहे कारण कसं आहे माझं नॉर्मली जे बोलायचं आहे ते मी प्रामाणिकपणे बोलतो जे न जे सांगायचं नाही ते सांगत नाही म्हणजे दात माझे दाखवण्याचे वेगळे खाण्याचे वेगळे असं नाही पण आपल्याकडे अशी गडी आहेत मोटा -मोटा कह कह ही का का की सकाळी मोठ्या मोठ्या आवाजामध्ये काय काय बोलतात आणि लगेच ते बोलणं झाल्यानंतर फोन मारून सांगतात मी तुम्ही काय असं त्याच्याबद्दल काही वाईट वाटून वाटून घेऊ नका ते करावं लागतं म्हणून केलं पण आमची भूमिका अबग आहे त्यामुळे मी म्हटलं की बऱ्याच गमती घडणार आहेत बघा मी काही बोलणार नाही बऱ्याच गमती आहेत सांगतो मी, मी। आणि जे तोंडावरती हे लोक त्या बोलतात किंवा जे दिसतात तसे ते नाही आहेत हे सुद्धा तुम्हाला क्लिअरली सांगतो मी तुम्हाला काय वाटतं हा तुम्ही हुशार आहात ना याच्यात याच्यात राजकारणाची एक पद्धत असते असतील ना हे बा तुमच्यापेक्षा जनता हुशार आहे जनता समजून घेईल ना म्हणजे मी काय उत्तर ऐका ना तुम्हाला प्रश्न तुम्हाला प्रश्न विचारायचा अधिकार आहे आणि तसं त्या प्रश्नाला उत्तर काय द्यायचं तो माझा अधिकार आहे मी ठरवेन ना <laughs> हा मग तुम्हाला तुम्हाला मग तुम्ही तुम्ही काय करणार मी सगळं सांगितलं तर <laughs> <laughs> ते तु, तुम्ही बघा हो ना साधी गोष्ट माझं म्हणणं काय आहे एखादा विषय जो आहे कुठला का विषय ना त्या कुठल्याही विषयाच्या बाबतीमध्ये प्रामाणिकपणे सुरुवातीपासून एंडपर्यंत प्रामाणिक पाठपुरावा पाहिजे संबंधित लोकांना न्याय मिळून द्यायला पाहिजे उगं चमकोगिरी करायला काहीतरी प्रेस घ्यायची एखादी बैठक घ्यायची उगं काहीतरी म्हणजे चुकीचं बोलायचं मस्तावल्यासारखं बोलायचं त्याला अर्थ नसतो आपण इथे पदावरती आहोत ते जनतेचं प्रामाणिकपणे काम करण्यासाठी लोकांच्या अडीअडचणी आड़ दुःख सोडवण्यासाठी ते करायला हवं बघा आता मलाही बोलायला काय म्हणजे फालतू बोलायला काय लागतं का आमच्याकडे खूप जणांचे लिहून देतील मला म्हणजे हे असं बोललं तर योग्य होईल पण पण तसं अपेक्षित नाही आहे ना असं कोणी आरोप केला होता नहीं। नहीं। मला वाटतं काळे साहेबांनी सांगितलं ना काळे साहेबांनी सांगितलं ना हे ते संबंधित अर्धवटरावचं राहायचं पहिलं भाषण ऐका ना लोकसभेतलं ऐका ना ते भाषण ऐकलं की कळत आणि कसं आहे प्रत्येकाने आपण कोण आहोत आपली कुवत काय आहे आपण कोणाविषयी बोलतोय ह्याचा खूप विचार करायला हवा आता म्हणजे काय म्हणतात प्रत्येक गोष्ट जी आहे ती नेहमीसाठी टिपली जाते नेहमीसाठी टिपली जाते कोण कुठे आता लोकसभेत काय बोललं टिपलं गेलेलं आहे काल परवा प्रेसमध्ये असंच किंवा काय त्या कार्यक्रमामध्ये सगळ्यांच्या टाळ्या मिळवण्यासाठी क कोणकोण काय काय बोललं हे टिपलं गेलेलं आहे प्रत्येकाने जबाबदारीने वागणं बोलणं अपेक्षित आहे आजच्या काळामध्ये खास करून कारण प्रत्येक गोष्टीची जी ते रेकॉर्डेड आहे त्यामुळे मी काही फार बोलणार नाही ज्याला त्याला त्याचं त्याचं लग लकला अरे तुम्ही हुशार आहात एकदा सांगितलं ना हुशार आहात बघा ना तुम्ही काय म्हटलं का हो <कुण> हो नाही नाही आता प्रक्रिया आमची जी आहे मी संबंधित अधिकारी जे आहेत डेप्युटी कलेक्टर त्यांच्याशी डिटेलमध्ये बोललोय टाऊन प्लॅनरशी बोललोय त्यांची भूमिका जी आहे ती समजून घेतली आहे त्यांच्याकडनं जे काय आहे ते शेतकऱ्यांनी मला सांगितलं आणि आज आज उद्या ह्या दोन तीन दिवसामध्ये प्रत्येक गावातले मुद्दे मला पाहिजेत म्हणजे आता आम्ही सकाळी आज वडगाव सिद्धेश्वरला गेलो होतो त्यांचं म्हणणं होतं की चाळीस आरच्या आतले जे व्यवहार आहेत ते कन्सिडर केले नाहीत ते व्यवहार वगळले गेले त्यांना म्हटलं तुम्ही तो मुद्दा द्या मग आपण लेखी घेऊ की ते घ्या वगळले आता ज्यांनी समजा टाऊन प्लॅनरने ते सतरा व्यवहार वगळले ते जर त्यांनी नियमबाह्य केलं असेल तर टाऊन प्लॅनरवरती कारवाई करू आपण पण महत्त्वाचं काय आहे की आता आर्बिट्रेशनच्या प्रोसेसमध्ये आपण ज्या वकिलांना शी चर्चा केली आहे त्यांनी आम्हाला काय करायला हवं हो, या बाबतीतली ऍडवाईस दिली आहे आणि ती प्रक्रिया आम्ही लगेच सुरू करणार कसा नाही नाही त्याच्याबद्दल आपले जे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते सावंत सर आपल्याला सांगू शकतील मी त्याबद्दल बोलणं योग्य नाही तुम्ही त्यां नाही मी बोलणं योग्य नाही कसं आहे ज्याला जी अथॉरिटी आहे ज्याला जी अथॉरिटी आहे त्यांनी ते बोललेलं योग्य असतो हो आज बसू काय म्हटलं बरं पण त्यांनी नावं सांगावी ना, रेकार ना रेकार आणि मग मी सांगतो त्यांच्या अलीकडे उजवीकडे डावीकडचे मला कोण कोण बोलतं <laughs> रेकॉर्डिंग पाठवू काय काय अर्थ आहे <दे> <laughs> मी काही सांगणार नाही <laughs> तुम्ही तु, तु, तु आता काय व्हायला लागलंय एक मिनिट आता हे कॅमेरे बिमेरे बंद करून टाका विषय तिसरीकडे चाललाय एक सेन ए एक सेन एक सेन, एक सेन ए, ए एक मिनिट एक मिनिट मला परत एकदा आपल्या सर्वांना विनंती करायची आहे की आजच्या प्रेसचा हेतू आजच्या आपण बसतात आणतून आपल्या आजच्या प्रेसचा हेतू बसून तुम्ही बसा आजच्या प्रेसचा हेतू जो आहे तो लँड एक्विच्या बाबतीत रेल्वे भूसंपादनाच्या बाबतीत शेतकऱ्यांना बिलकुल न्याय मिळेल त्यांनी निश्चिंत रहावं हे सांगण्यासाठी प्रेस आहे नाही त्याची मला कल्पना नाही परंतु आम्ही साधारण इथनं सहा हजार सहा हजार लोकांची आम्ही चर्चा करून त्यांना सहकार्य करण्याच्या बाबतीतलं आमचं ठरलं आहे एक मिनिट एक मिनिट बरं हां त्याबद्दल मला काही माहिती नाही पण मी एक सांगतो तुम्हाला की मी दिल्लीला का गेलो दिल्लीच्या बाबतीमध्ये विषय असा होता की मला एक वेगळी जबाबदारी पक्षाने दिलेली आहे बीड लातूर आणि धाराशिव या तीन लोकसभेच्या क्लस्टरची जबाबदारी मला दिली आहे देशातले एकशे सेहेचाळीस लोक बोलवले लो होते मग त्याच्यामध्ये काही उपमुख्यमंत्री आहेत का राज्याचे आपल्या इथले मंत्री भरपूर आहेत तर ह्या सगळ्यांना बोलवलं त्यात मला एक जबाबदारी दिली आहे त्यासाठी दिल्लीला गेलो होतो बाकी काही नाही महाराष्ट्रात सोळा होते तीन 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 लोकसभाच्या क्लस्टरची हे पहा मी कुठल्याही जबाबदारीपासून कधीच पडणारा माणूस नाही आहे ही, ही पहिली गोष्ट परंतु <laughs> <laughs> परंतु मुद्दा काय आहे की पक्ष जो आहे तो सगळ्या गोष्टीचा विचार करणार आहे मी महाराष्ट्रात राहणं योग्य आहे का का दुसरीकडे असणं योग्य आहे मला जबाबदारी कुठली द्यायची ते मी ठरवणार नाही पक्ष ठरवेल आपला आभारी आहे तर हे बंद करा आणि मग बाकी बोलू आपण